धाब्यावरती कुठले मसाले वापरून मच्छी फ्राय करतात हे आज मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण मी गेलेली काल धाब्यावरती मस्त मच्छी फ्राय खाल्ली आणि तीच मच्छी फ्राय आज मी घरी बनवते. जशी तिथं केलेली ना तशीच मी सेम त्याच पद्धतीने आज करते ही मच्छी फ्राय. तर इथं मी राणी मासे घेतले, तुम्ही कुठलेही मासे घ्या फ्राय करायला, पण त्या माशांना चिरा पाडून घ्या. ज्या आडव्या चिरा असतात ना त्या पाडून घ्या, म्हणजे काय होतं त्या माशांमध्ये भरपूर मसाला पण जातो आणि माशाची चव भारी लागते. त्याचं मांस खाताना ना खूप मस्त लागतं. तर इथे मी हिरवं वाटण तयार करून घेतलं आहे, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं ते दिलेलं आहे मच्छीवरती टाकून. त्याचबरोबर हळद टाकलेली आहे, कश्मीरी मिरची पावडर, मिक्स मसाला आणि गरम मसाला. आता हे सर्व मसाले छान असे चोळून घ्यायचे आहेत बरं का. तसंच चवीनुसार मीठ पण याच्यामध्ये टाकलेलं आहे. हे सर्व मसाले माशाला व्यवस्थित चोळून घ्यायचे, कारण चिरांमध्ये हा मसाला गेला पाहिजे सर्व. मच्छी मॅरिनेट करून घेतल्याच्या नंतर एक 15 ते 20 मिनटं मासे साईडला ठेवून द्यायचे. म्हणजे काय होतं, हा जो काही आपण मसाला लावला आहे ना माशाला तो मस्त मुरला जातो त्याच्यामध्ये. तर ते लोकं काय करतात, त्या माशाला मॅरिनेट करून ठेवतात आणि एक 2-2 3-3 तास मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवून देतात. पण आपल्याला एवढा वेळ ठेवायचं नाही आहे, एक 15 ते 20 मिनटं ठेवून दिलं साईडला आणि नंतर केली तरी पण चालते. तर इथे 20 मिनटानंतर बघा आता मच्छी फ्राय करायची वेळ आली. तर इथं ना त्याला कोटिंग मी तांदळाच्या पिठाची लावणार आहे. तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि थोडासा लाल मसाला. मस्त पीठ मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये या माशाला कोट करून घेतलेला आहे, म्हणजेच पीठ लावून घेतलं आहे मच्छीवरती. आता ही मच्छी करणार आहे फ्राय. तव्यामध्ये तेल टाकलं आहे आणि मासे खूप मोठ्या साईजचे आहेत हे मासे. एका तव्यावरती फक्त 2च मासे बसत आहेत, इतके मोठे साईजचे मासे आहेत हे. चवीला तर विचारूच नका. आणि राणी मासा जो आहे तो माझा फेवरेट आहे, मस्त लागतो चवीला. आलटवून पलटवून दोन्ही बाजूनी छान असं फ्राय करून घ्यायचं. तर अशी होती आजची मच्छी फ्राय. त्याला थोडंसं तोडून दाखवायला पाहिजे होतं मी, म्हणजे थोडीशी मांस जे आहे ते साईडला करून दाखवायला पाहिजे होतं, पण राहून गेलं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.